नमस्कार, मी प्रतीक्षा ताजने. तब्बल 500 वर्षांच्या प्रतीक्षतेनंतर मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम हे त्यांच्या अयोध्ये नगरीमध्ये जन्मभूमीमध्ये विराजमान झाले. 140 कोटी भारतीयांकडून 22 जानेवारीला संपूर्ण भारतभर रामरायाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे हे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्येच जुन्नर तालुक्यातील निरगुडे गावातील रामवाडी येथे रामरायाचं भव्य मंदिर आहे. त्यामुळे येथे देखील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त भव्यदिव्य असे कार्यक्रम रामवाडीमध्ये आयोजित करण्यात आले होते. यामध्ये 21 जानेवारी म्हणजेच रविवारी 10 ते 5 वाजेपर्यंत भव्य संगीत भजनांचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर संध्याकाळी निरगुडे गावचे सुपुत्र जालिंदर शिंदे यांचा गर्जना शिवनेरीची मराठमोळा पोवाड्यांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर 22 जानेवारी म्हणजे प्रभुराम लल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये कलशधारी महिलांची शोभायात्रा ही संपूर्ण निरगुडे गावामध्ये काढण्यात आली. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये 400 ते 500 महिलांनी कलश मिरवणुकीसाठी एकसारख्या रंगाच्या साड्या देखील परिधान केल्या होत्या. तसेच पारंपरिक वाद्य ढोल ताशांच्या गजरात प्रभू श्रीरामांच्या जयघोष करत ही रॅली संपन्न झाली. त्यानंतर दुपारी ब्रह्मवृंद ज्ञानेश्वर जोशी यांच्या सहकार्याने प्रभू रामचंद्रांना हा दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी विजय बाळसराफ आणि टीम नारायणगाव तसेच सर्व नागरिकांकडून श्रीराम जयराम जय जय राम हा जप करीत संपूर्ण परिसर अगदी भक्तिमय झाला होता. त्यानंतर संध्याकाळी कोंडाजीबाबा डेरे संस्थेतील मुलांकडून हरिपाठ देखील करण्यात आला. संध्याकाळी 5 ते 7 हरिभक्त पारायण माऊली महाराज कदम छोटे माऊली यांचा भव्य असा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. विशेष म्हणजे या कीर्तनात महाराजांनी सांगितले की आज रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना होत आहे, तर या दिवशी आपण कोणता तरी एक संकल्प केला पाहिजे किंवा एखादी तुमची वाईट सवय ही सोडली पाहिजे. महाराजांच्या या संकल्पनेने प्रेरित होऊन रामवाडीतील 2 नागरिकांनी चक्क तंबाखू तर एका नागरिकाने चहा सोडण्याचा संकल्प देखील या भव्य कीर्तनामध्ये केला. त्यानंतर मुलांनी देखील वेशभूषा आणि नृत्य करत सर्व नागरिकांना प्रत्यक्ष रामरायाचे दर्शन देखील घडवले. छोटे माऊली यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सर्वांना महाप्रसाद देण्यात आला. या 2 दिवसीय कार्यक्रमामध्ये मंदिराला मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई, फुलांची सजावट आणि भव्य अशी रांगोळी देखील काढण्यात आली होती. तसेच लेझर शोच्या माध्यमातून चक्क डोंगरावर प्रभू श्रीरामांची प्रतिकृती ही साकारण्यात आली होती. तब्बल 2 दिवस सुरू असलेल्या या भव्यदिव्य कार्यक्रमासाठी सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रातील तसेच निरगुडकर ग्रामस्थ, रामवाडीकर आणि मुंबईकर मंडळी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा 2 दिवसांचा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अगदी लहान मुलांपासून ते रामवाडीचे तरुण मंडळी तसेच वयोवृद्ध या सर्वांनीच अतोनात मेहनत घेतली आहे आणि हा संपूर्ण कार्यक्रम अगदी दिमाखामध्ये यशस्वी देखील केला. पश्चिम पट्ट्यातील गावांमध्ये रामवाडी ग्रामस्थांनी आयोजित केलेला कार्यक्रम हा सर्वात मोठा कार्यक्रम देखील ठरलेला आहे आणि याचं संपूर्ण श्रेय जातं ते कार्यक्रमाच्या आयोजकांना आणि या कार्यक्रमासाठी मोठ्या मोठ्या देणगी देणाऱ्या सर्व नागरिकांना आणि रामवाडीकर सर्वच मंडळींना या कार्यक्रमाचं विशेष असं हे श्रेय जात आहे.